आताच मी एक म्हण वाचली, खूप सुंदर होती, की घोडा अडला कशामुळे, विड्याची पाने सडली कशामुळे आणि भाकर करपली कशामुळे. तर यामागे कारण एकच होतं, ते म्हणजे त्यांना फिरवण्यात आलं नाही. आता याचा अर्थ कसा, तर घोडा अडून का राहिला, तो एकाच ठिकाणी काय, कारण त्याला फिरवण्यात आलं नाही ना. आणि विड्याची पाने आपण पाहतो, जेव्हा आता आमच्या गावी विड्याची पाने विकणारे लोक खूप लोक असतात, तर ते नेहमी एकावरचे पाने असे उचलून ठेवत असतात, उचलून ठेवत असतात, कारण ते जर चिटकून राहिली तर त्याच्या ओलसरपणामुळे ती वा पाने सडून जातात. त्यामुळे त्यांना देखील फिरवत राहावं लागतं. आणि भाकरीचं तर माहिती आहे, जेव्हा तव्यावर आपली आई जेव्हा भाकर टाकायची तेव्हा ती फिरवावी लागते, नाहीतर त्या शेक एकाच ठिकाणी लागून ती भाकर देखील करपून जाईल. त्याचप्रमाणे पाण्याचं देखील तसंच आहे. पाणी खळखळ वाहणारं जे पाणी असतं ते शुद्ध पिण्यालायक असतं, त्याच्यात जंतू होणार नाहीत. पण तेच जर एखाद्या ठिकाणी, एखाद्या डबक्यात म्हणा किंवा कुठेही साठून राहिलेलं पाणी हे त्यात जंतू होतं आणि ते पिण्यालायक राहत नाही. तसंच आयुष्याचं आहे. आयुष्यात नेहमी तुमच्या बुद्धीला वापरत चाला, नाहीतर ती गंजून जाईल. आता बुद्धीचा वापर कसा, आपण काही लोक म्हणतील की माझं बौद्धिक तर फील्डशी माझं काही घेणं देणं नाही वगैरे वगैरे. प्रत्येकाची फील्ड वेगवेगळी असते, टेक्निकली काम वेगळं आणि बुद्धीचा वापर वेगळं. तर याच्यासाठीच रोजनिशी आपल्याला रोज लिहिण्याचा सराव करावा लागेल. जरी रोजनिशी फिजिकली पेन, वही पेन घेऊन जरी वहीवरती लिहिण्याची सवय जरी नसेल तरी निदान मोबाईलमध्ये तुमच्या भावनांना, तुमच्या इमोशन्सला व्यक्त होत राहा, व्यक्त करत राहा. तुम्ही एखादा व्यक्ती जर तुमच्या आजूबाजूला तुमच्या जवळचा असेल, चांगला मित्र, त्याच्यासोबत देखील तुमच्या या गोष्टी मनातल्या बोलत जा. कारण या भावनांना वाहत ठेवलं, तुमच्या विचारांना जेव्हा तुम्ही वाहत ठेवाल तेव्हा त्याचा जास्त साठा होऊन तुमची बुद्धी गंजणार नाही. तुमच्या मनात या विचाररूपी जन जंतूंचा शिरकाव होणार नाही. तुमचं मन शुद्ध राहील.
तुम्हाला यात काय काय लिहायचं, तर तुम्ही कोणकोणत्या गोष्टींविषयी आयुष्याचे कृतज्ञ आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वतःकडून सुधारणा करावीशी वाटते, अशा गोष्टी, अशा कित्येक गोष्टीचा साठा तुम्ही या वहीमध्ये करू शकाल. जर काहीच नाही जमलं तरी निदान चांगले चांगले विचार एकत्र करून तुम्ही त्यात लिहून ठेवू शकता. मोबाईलमध्ये नोटपॅडमध्ये पण लिहू शकता. तर मला सांगायचं हेच आहे की आपल्या या विचाराचा, आपल्या या बुद्धीचा वापर करत राहावा, करत राहावा. मग भावनांना व्यक्त होत राहा, जेणेकरून हे विषारी विचार आपल्या मनात शिरकाव करू शकणार नाही.